सावनेर तालुक्यातील ताज आश्रम सावंगी येथील ब्रह्मलीन परमपूज्य भैयाजी महाराज यांच्या आश्रमात दरवर्षी मकर संक्रांतीच्या पर्वावर भव्य यात्रेचे आयोजन केले जाते. परंतु यावर्षीही तिसऱ्या चरणाच्या वाढत्या कोरोना संक्रमणाची दखल घेत यावर्षी यात्रेला स्थगिती दिल्याची माहिती हेटी सावंगीचे सरपंच अशोक डवरे व आश्रमाचे व्यवस्थापक बुधोलिया यांनी दिली. दरवर्षी मकर संक्रांतीच्या पर्वावर ब्रह्मलीन परमपूज्य भैयाजी महाराज यांच्याद्वारे रचित प्रार्थना स्तोत्रावर आधारित प्रवचनाचे आयोजन प्रसिद्ध प्रवचनकार संत महात्म्यांच्या पावन उपस्थितीत संपन्न होत असते. तसेच ब्रह्मलीन परमपूज्य भैयाजी महाराजांच्या भाविक मंडळींचा मोठा अफाट परिवार असून विदर्भासह मध्य प्रदेशातील हजारो हजार भाविक मंडळींसह क्षेत्रातील अनेक मान्यवर व गावकरी एकत्र येऊन ब्रह्मलीन परमपूज्य भैयाजी महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. तर संपूर्ण गावाला विद्युत रोषणाई, तोरण पताकांनी सजवले जाते. त्यामुळे ताज आश्रम सावंगीला यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. परंतु तिसऱ्या चरणाच्या वाढत्या कोविड एकोणवीसच्या नव्या कोरोना व ओमिक्रॉनचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता सदर यात्रेला यावर्षी स्थगिती देण्यात येत आहे. भाविक मंडळी व गावकऱ्यांच्या आरोग्यासाठी होऊ घातलेल्या यात्रेला स्थगिती दिल्याचे हेटी सावंगीचे माजी सरपंच संजय गोडबोले, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकऱ्यांनी स्वागत केले आहे. पियुष झिंझवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.